बुलढाणा जिल्ह्यात येणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथे चोवीस डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास विहिरीमधून क्रेनच्या सहाय्याने माती काढत असताना अचानक लोखंडी टबचा वायर रोप तुटल्याने टब डोक्यावर पडून एकोणचाळीस वर्षीय मजुराचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पळशी झाशी येथील विनोद मनोहर सावदेकर व एकोणचाळीस वर्ष हे गावातील हरिदास तोताराम बांगर यांच्या शेतामध्ये विहिरीचे खोदकाम करण्याकरिता मजुरीने गेले होते. तेथे विहिरीमधून लोखंडी टब मातीने भरून क्रेनच्या सहाय्याने विहिरीबाहेर टाकत असताना अचानक क्रेनचा मध्येच वायरोप तुटल्याने मातीने भरलेला लोखंडी टब हा मृतक विनोद सावदेकर यांच्या डोक्यावर पडला. त्यामुळे घटनास्थळीच विनोद सावदेकर यांचा मृत्यू झाला. विहिरीमध्ये तीन मजूर काम करीत असताना ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलीस स्टेशनचे police head constable Pramod Mule यांनी घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी केली व पंचनामा करीत मृतकाचे शरीर शवविच्छेदनाकरिता वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविले. शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले असून मृतकाच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, दोन भाऊ, दोन बहिणी असा बराच मोठा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा पुढील तपास तामगाव पोलीस स्टेशन ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात police head constable Pramod Mule हे करीत आहेत. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.